बीडच्या माजलगाव तालुक्यातल्या कारीमध्ये एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय घरकुलाचं बांधकाम करत असलेल्या महिलेवरती प्राणघातक हल्ला झाला आहे उषा वावळकर असे या पीडित महिलेचं नाव आहे या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी त्या झाल्या आहेत या प्रकरणी दिंद्रूड पोलीस ठाण्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यांसह सहा जणांविरोधात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय कारीमधील रहिवासी असलेल्या उषा वावळकर यांच्या आईच्या नावे शासकीय घरकुल योजना मंजूर झालेली होती आणि ह्या मंजूर झालेल्या जागेवरती जुनं घर पाडून नवीन घराचं बांधकाम सुरू असतानाच गावातील काही व्यक्तींनी त्याला विरोध केला आमच्या शेजारी घर बांधायचं नाही असं म्हणत आरोपींनी हल्ले उषा वावळकर यांच्यावरती हल्ला केला आणि या हल्ल्यात वावळकर यांना जबर मारहाण झाली आहे ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्यात या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय आणि बीड जिल्ह्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले बांधकाम चालू आहे पहिली आईची मुळात आईची जागा आहे तिथं एक वस्ती आहे दलित वस्ती म्हणून तर गाव गावठाण्यातलं गावठाण आहे कारेगावचं तर तिथं आपण पलीकडं मराठ्याचे लोक राहतात त्यांच्या इकडं तू महाराज आहेस तू आमच्या इकडं आम दरवाजा करायचा नाहीस याच्याहून त्यांनी मला बोलावून त्यांनी मला मारहाण केली मारहाण अशी केली की ते जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी मला मारहाण केली तुराडीनं लोखंडी रॉड त्याच्यात नंतर काट्या आहेत एवढी मार की पूर्ण एवढं मला मारचं असताना सुद्धा कुणीही सोडवायला आले नाही तर कुणी सोडवायला आले नाही आणि नंतर माझी मुलगी आली मुलगी आल्याच्या नंतर ती सोडवत होती mm. तिला नका म्हणजे माझ्या मम्मीला मारू नका असं बोलूच तर ते मी मुलीला सुद्धा वरून काट्या घातल्या की तू तिला सोडायचं नाहीस आम्हाला तिला घीव मारायचा आहे म्हणून असं त्यांचा उद्देश होता त्यामुळे जीव मारायचा तू जागेवरच पण असं झालं की नंतर मग तिथून आम्हाला माझ्या मुलीला कसं बसलं तरी बाहेर काढलं त्याच्यात त्यांच्या गोंधळातून बाहेर आलो पोलीस स्टेशनला पोहोचलो तिथं पोहोचले तर तिथून एक एक देऊन आम्हाला एक फॉर्म देऊन त्यांनी हॉस्पिटलला पाठवलं भोगरवाडीला भोगरवाड पाठवून त्यांनी मला तिथून उपचार करून नंतर ह्याला पाठवलं अंबजोगाई हॉस्पिटलला अंबजोगाईला पाठवल्याच्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनला आम्ही एक ते सकाळी एक वाजे दोन वाजेपर्यंत थांबलो पण आमची क कारवाई घ्यायला लवकर तयार नव्हते आम्हाला उडवाउडीचे उत्तरं देत होते नंतर आम्हाला गरज भासली आम्ही ताईला फोन केला सत्यभामा सौंदर्भ म्हणता ना mm. ताई चार वाजेपर्यंत आल्या तिथून पुढं माझी तक्रार घेतली पण तक्रार घेतली आहे आता सगळं पोलीस प्रो पण मला असं आहे की मला त्या व्यक्तीपासून मला भीती आहे त्या माणसापासून मला भीती आहे की ते कधी पण त्यांची जामीन होऊ नये ते जामीन होऊ नये तर जामीन जर त्यांना जर तुम्ही दिला त्यांनी जर जामीन दिला तर मला ते कधी पण जीव मारू शकते मला पा पाठीमागं कोण नाही माझे दोन तीन मुलं आहेत मी एकटी राहते बेघर आहे सध्या तर काय मागणी असणार आहे तुमची शासन मागणी एकच आहे की त्यांना एक तर अटक करावा तर आणि मला पोलिस प्रोटेक्शन भेटावं ही सरकारला मागणी आहे आणि माझं सगळ्यात महत्वाचं मला एक न्याय न्याय द्यावा मी दलित आहे दलित आहे म्हणून त्यांनी एक जातीवादीत त्यांनी मारहाण केली मला अशी माझी एक मागणी आहे माझी एवढी मागणी सरकारने पूर्ण करावी हे मी सगळ्यांना सांगू इच्छित